मुस्लिम समाजाला आरक्षण द्या या मागणीसाठी एकता समाजसेवक संस्था सोलापूरच्या वतीने सोलापूर ते मुंबई अशी पदयात्रा निघाली आहे. वरील मागणीसाठी राज्याध्यक्ष मकबूल शेख, जिल्हाध्यक्ष रवी कांबळे, अध्यक्ष इरफान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर येथील मौलाना अबुल कलाम चौकापासून एक जानेवारीपासून ही पदयात्रा निघाली आहे. पदयात्रेत शिवाबाहू, तन्वीर शेख, रसूल शेख, अरबाज सय्यद, महबूब शेख, मोबीन शेख हे सहभागी झाले आहेत. हे कार्यकर्ते दररोज पंचवीस किलोमीटर अंतर चालतात. मुक्कामाच्या ठिकाणी नागरिक जेवण, चहा, नाश्त्याची सोय करतात. पदयात्रेत सहभागी झालेल्या युवकांच्या हातात संविधानाचा सन्मान हाच आमचा स्वाभिमान, मुस्लिम समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, आरक्षण अभी नहीं तो कभी नहीं असे फलक आहेत. यावेळी पदयात्रेतील सहभागी इरफान शेख म्हणाले, ही पदयात्रा सव्वीस जानेवारीपर्यंत मुंबईला पोहोचणार आहे. मुंबई येथे जाऊन राज्यपाल व मुख्यमंत्र्यांना भेटून मागणीचे निवेदन देणार आहोत. या पदयात्रेत दररोज विविध सामाजिक संघटना व समाजाचा पाठिंबा मिळत आहे. पदयात्रेस चोख पोलीस बंदोबस्त देण्यात आला आहे.